धनंजय मुंडेंनीच माझ्या हत्येचं कटकारस्थान रचलं, तेच याचे मुख्य सूत्रधार आहेत, असा आरोप मराठा आंदोलक manoj jarange पाटलांनी केला होता. आता त्यांनी आरोप केला आणि मग धनंजय मुंडेंनी त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. आता प्रत्युत्तर देताना धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषद घेताना काय म्हटलंय की आपण जरांगे पाटलांना ओबीसी मेळाव्यात दोन प्रश्न विचारले आणि त्यामुळे खरं तर जरांगे आपल्या मागे लागलेत आणि जरांगेंना आपल्याला राजकारणातून संपवायचंय का, असा एक सवाल सुद्धा खरं तर मुंडेंनी उपस्थित केला. आता मुंडेंनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी त्यांची बाजू मांडली. त्यानंतर पुन्हा एकदा मुंडेंनी जे प्रत्युत्तर दिलं किंवा मुंडेंनी जे जरांगेंवर टीका केली, त्यांच्यावर आरोप केले, त्यावर टीका किंवा त्याला उत्तर म्हणून पुन्हा जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेतली. त्यामुळे खरं तर आजच्या दिवसात संभाजीनगर, बीड, जालना या भागांमधला जो तापणारा विषय आहे ना, किंवा मराठवाड्यातला तापलेला विषय आणि आता संपूर्ण राज्याचं लक्ष ज्याकडे लागलंय ते म्हणजे manoj jarange विरुद्ध dhananjay munde हा जो संघर्ष होता, जो या आधीपर्यंत कायम वाल्मिक कराडच्या माध्यमातून खरं तर टीका टिप्पणी करणारा मानला जायचा किंवा त्या वाल्मिक कराड कनेक्शनमुळे धनंजय मुंडे अडचणीत यायचे आणि मग जरांगे त्यावर टीका करायचे, बोलायचे. हे जे समीकरण आहे ना ते आज थोडंसं बदललंय, कारण manoj jarange पाटलांनी थेट आरोप हा धनंजय मुंडेंवर केलाय की त्यांनी आपल्या हत्येचा कट रचला होता आणि त्यासाठी त्यांनी बाहेरचे कुणीच नाही तर आपल्यातलेच म्हणजे मराठा समाजातलेच त्यांच्याच जवळच्या दोघांना हेरलं आणि मग त्यांच्या पीएनं हा हत्येचा संपूर्ण कट रचला आणि ज्याचा मुख्य सूत्रधार किंवा मास्टर माइंड हे खुद्द धनंजय मुंडे होते. आता हा आरोप धनंजय मुंडेंनी आज सकाळी पत्रकार परिषद घेऊन केला. आता या सगळ्याला रेफरन्स काय आहे किंवा कॉन्टेक्स्ट काय आहे, तर काल राज्याला हादरा बसला ज्यावेळी ही गोष्ट समोर आली की manoj jarange पाटलांच्या हत्येचा कट रचला जातोय आणि त्याविषयी manoj jarange पाटलांचे जे समर्थक आहेत, मराठा समन्वयक आहेत गंगाधर काळकुटे यांनी जालना पोलीस अधीक्षकांना एक अर्ज लिहिला आणि त्यांनी याविषयी माहिती दिली आणि मग ते प्रकरण संपूर्ण चर्चेत आलं. त्याविषयी खरं तर जरांगे पाटलांनी काल सुद्धा आपली भूमिका मांडली, पण काल त्यांनी पुराव्यांसह आपण बड्या नेत्याचा, बीडमधल्या बड्या नेत्याचा नाव जाहीर करू आणि त्याचा पर्दाफाश करू असं म्हटलं होतं आणि जरांगे पाटलांनी आज तेच केलं. आज सकाळी पहिली पत्रकार परिषद घेत त्यांनी सगळ्यात आधी तर मराठा समाज बांधवांना शांतता आणि संयम राखण्याचं आवाहन केलं आणि मग त्यानंतर त्यांनी खरं तर धनंजय मुंडेंवर सगळी टीका टिप्पणी केली. आता धनंजय मुंडेंवर जरांगेंनी ज्यावेळी आपले सगळे टीकेचा बाण सोडला, ज्यावेळी जरांगे पाटलांनी सगळा घटनाक्रम सांगितला, त्यात जो झाल्टा फाटा आहे बीड जिल्ह्यातल्या एका फाट्याविषयी ते बोलत होते की तिथे आरोपींची सगळ्यात आधी भेट झाली धनंजय मुंडेंची आणि आरोपींना भेटण्यासाठी धनंजय मुंडे तिथे 2 तास वाट बघत होते आणि मग त्यानंतर ते कुठे भेटले तर बीडमधल्या एका रेस्ट हाऊसमध्ये खरं तर त्यांची भेट झाली आणि मग अगदी मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहावर सुद्धा धनंजय मुंडे आणि आरोपी म्हणजे अमोल खुणे आणि दादा गरुड, ज्यांना खरं तर आता जालना पोलिसांनी अटक दाखवली आहे, ज्यांना कालपासून खरं तर ताब्यात घेण्यात आलं होतं, ज्यांची चौकशी खरं तर केली जाते, त्या आरोपींना आज अटक करण्यात आलंय आणि त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे खरं तर जरांगे पाटलांनी हे सगळे दावे केलेत, सगळे आरोप केलेत धनंजय मुंडेंवर. आता धनंजय मुंडेंवर आरोप केल्यानंतर धनंजय मुंडेंनी हाच मुद्दा उपस्थित केला की जरांगे पाटलांशी आपलं वैयक्तिक वैर नाहीये, पण बीडमधल्या ओबीसी मेळाव्यात आपण जरांगेंना 2 प्रश्न विचारले होते. एक म्हणजे मराठा समाजाला नेमकं कशातून आरक्षण हवंय, EWS की OBC मधून, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जरांगे पाटलांना नेमकं काय समजावून आणायचंय, कारण जो अंतरवाली सराटीतून खरं तर 2 समाजांमध्ये तेढ पसरवली जाते, या आधीपर्यंत कधीच अशी परिस्थिती आली नव्हती की मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळेल. पण बीडमध्ये जी घरांची जाळपोळ करण्यात आली किंवा जे बीडमधलं किंवा त्या काळातलं जालना मराठवाड्यातलं जी काही परिस्थिती होती, मराठा आंदोलन चिघळल्यानंतर जी घरांची जाळपोळ करण्यात आली, काही नेत्यांच्या घरांना टार्गेट करण्यात आलं, तर ते तसं का करण्यात आलं, त्याचं जे उत्तरदायित्व आहे किंवा त्याची जबाबदारी कोण घेणार याविषयी आपण सवाल उपस्थित केला होता. पण जरांगे पाटलांकडून त्याला उत्तर आलेलं नाहीये असं आज धनंजय मुंडेंनी म्हटलंय. आणि दुसरा त्यांचा, आता हे 2 प्रश्न आपण विचारले म्हणून जरांगे पाटलांना खरं तर आपल्याला पृथ्वी तलावर पाहायचं नाहीये असा सुद्धा एक आरोप खरं तर धनंजय मुंडेंनी बोलून दाखवला. त्यानंतर धनंजय मुंडेंनी काय म्हटलंय की जे जरांगे पाटील खरं तर हे सगळं मराठा आरक्षणासाठी जे काही त्यांनी लढाई लढली, जे काही तो मराठा समाज त्यांच्याकडे मोठ्या आशेने बघतो, त्या जरांगे पाटलांना आता शेतकरी नेता व्हायचंय आणि 4 नोव्हेंबरलाच खरं तर राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यात, त्यामुळे राज्यात आचारसंहिता लागू झाली आहे आणि याच जरांगे पाटलांना खरं तर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे सगळं घडवून आणलं जातंय का असा सवाल सुद्धा खरं तर आज धनंजय मुंडेंनी आज उपस्थित केला. त्यामुळे खरं तर जो जरांगे पाटलांचा आरोप होता की धनंजय मुंडेंनी आपल्याच माणसांकरवी म्हणजे मराठा समाजातले जरांगेंचे जे जवळचे मानले जात होते किंवा ज्यांच्या ज्या वर्तुळात होते त्याच अमोल खुणेला हाताशी धरून त्याला 2.5 कोटींची आणि त्याला आणि त्याच्या साथीदाराला आणि इतर सहकारी ज्यांनी कुणी हा कट रचला त्यांनी 2.5 कोटींची सुपारी घेतली आपल्या हत्येची. आणि मग त्याविषयीचे पुरावे काय, तर ते सकाळी खरं तर जरांगेंनी वेळ मागितला होता, पण धनंजय मुंडेंनी मात्र आज दुपारी पत्रकार परिषद घेत खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पहिलं टार्गेट केलं ते म्हणजे आपण असल्या प्रकारची कुठेही वाच्यता केलेली नाही. अमोल खुणे आणि दादा गरुड हे मुंबईला आपल्याला भेटले होते, ही एक प्रकारची अप्रत्यक्षरित्या कबुली धनंजय मुंडेंनी दिली. पण आपण एखाद्याला भेटलो किंवा बाजूला घेऊन त्याच्याशी बोललो म्हणजे प्रत्येक वेळेस आपण कट रचतोय किंवा एखाद्याला संपवण्याचा डाव आखतोय असं नसतं. मी एक सर्वसामान्य माणूस आहे असं म्हणत धनंजय मुंडेंनी त्यांच्यावरील त्या आरोपाला सुद्धा उत्तर दिलंय. पण यावेळी त्यांनी मुंडेंची आणि आरोपींची झालेली भेट ही मात्र भेट झाली होती हे एक प्रकारे मान्य केलंय. आता जो प्रश्न येतो की जो मुंडेंनी उपस्थित केला होता की शिवरायांच्या काळात शिवाजी महाराजांनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेला गावगाडा आता राहिलेला नाहीये. दोन सख्खे भाऊ सुद्धा वैरी झालेत. म्हणजे एका फोन रेकॉर्डिंग वरून लोकप्रतिनिधींची घरं जाळली होती. दोन समाजात द्वेष कधीपासून निर्माण झाला याचं उत्तर अजूनही जरांगेंनी दिलेलं नाहीये. त्यामुळे यावर बोलायला तुम्ही तारीख आणि जागा सांगा, माझी तयारी आहे असं आवाहन सुद्धा धनंजय मुंडेंनी दिलं. याशिवाय त्यांनी असं म्हटलं की ओबीसींच्या बाजूने बोललो म्हणून तुम्ही वाघमारेंना मारलं, हाकेंवर हल्ला घडवून आणला, किती उदाहरणं देऊ. आता मात्र मी कट केल्याचं सांगितलं जात आहे. जरांगेंचा आणि माझा बांधाला बांध आहे का, माझा आणि त्यांचं वैर काय? मी आधी जसं म्हटलं की जरांगेंशी आपलं वैयक्तिक वैर नाहीये हे धनंजय मुंडेंनी सांगितलं. पण आरक्षणाचा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावू नका एवढंच आपलं म्हणणं होतं. आणि दर सोमवारी मी गेस्ट हाऊसला जाऊन बसतो, अनेकांना बाजूला जाऊन बोलावं लागतं. आता जे अटक केले त्यांना सुद्धा मी भेटलो असेल, त्यांच्याशी सुद्धा मी बाजूला जाऊन बोललो असेल, पण मी सर्वसामान्य सरळ माणूस आहे. भेटल्यानं, बाजूला घेतल्यानं, त्यांच्याशी बोलल्यानं कसला कट रचला जातो? अटक झालेले कार्यकर्ते त्यांचेच, बोलणारे कार्यकर्ते त्यांचेच आणि कबुली जबाब देणारे कार्यकर्ते सुद्धा त्यांचेच. पण आरोप कुणावर होतात तर माझ्यावर, म्हणजे कुणावर? धनंजय मुंडेंवर. त्यामुळे माझ्या जीवनात मी मर्डरर म्हणूनच माझी इमेज तयार करत आहेत आणि त्याला कारणं ही दोन आहेत, ते म्हणजे सभेत आपण दिलेले दोन इशारे. त्यामुळे खरं तर धनंजय मुंडेंना हे अधोरेखित करायचं होतं की येन केन प्रकारे आपल्याला गोवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि मग हे कसं आपण यापासून कसं अलिप्त आहोत किंवा आपला याच्याशी कसं संबंध नाही हे धनंजय मुंडेंनी सांगताना हे सगळं करता करविता म्हणजे धनंजय मुंडेंचं असं म्हणणं आहे की जरांगेंच्या हत्येचा कट रचला जातोय, हे सगळं प्लॅनिंग आणि हे सगळं काही आहे ते जरांगेंच्या समर्थकांनी आणि जरांगेंनीच केलंय. त्यामुळे धनंजय मुंडेंचं पुढे असं सुद्धा म्हणणं पडलं की या सर्व प्रकरणाची चौकशी महाराष्ट्र पोलिसांनी नाही तर थेट सीबीआयनं करावी आणि मग वेळ आली तर माझी ब्रेन मॅपिंग करा आणि जरांगेंची पण करा आणि पकडलेल्या संशयित आरोपींची सुद्धा करा. जर कोर्टाची अडचण येत असेल तर आपण स्वतः कोर्टाला वकील लावून कोर्टाकडून परवानगी घेऊ आणि त्यानंतर मग ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट करू, असं सुद्धा आज खरं तर धनंजय मुंडेंनी म्हटलंय. आता धनंजय मुंडेंनी असं म्हणतात जरांगेंनी जी तिसरी म्हणजे आजच्या दिवसातली तिसरी आणि जरांगेंची मुंडेंना उत्तर देणारी जी पत्रकार परिषद पार पडली त्यामध्ये जरांगेंनी स्वतः दोन गोष्टी महत्वाच्या केल्या ज्याने खरं तर राज्याचं लक्ष वेधलं गेलं. एक म्हणजे त्यांनी दोन आरोपींमधलं ऑडिओ कॉल रेकॉर्डिंग ऐकवलं. आता त्या ऑडिओ कॉल रेकॉर्डिंगमध्ये काय होतं हे मी तुम्हाला या व्हिडिओत म्हणजे आता माझं बोलून झालं की तुम्हाला तिथे थोडक्यात मी ऐकवणार आहे. त्यामध्ये तो दोन आरोपींमधला संवाद आहे ज्यामध्ये ते खरं तर पैशांची गोष्ट करतायत, ते त्यांची सुपारी कुठून कुठपर्यंत जाते तो एक संवाद आहे जो खरं तर खुद्द जरांगेंनी आज पत्रकार परिषदेत ऐकून दाखवला. तर आता आपण ती ऑडिओ क्लिप ऐकूयात.
Dhananjay Munde.
Hello.
साहेब आले परळीला?
नाही नाही, पुण्याच्या आत्ता.
बरं साहेब, काय करायचं मग?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका, थांबा. मला माहिती योग्य वेळेला करतो. तुम्हाला आत्ता गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या पासिंगची.
चालतं, काय अडचण सांगतो. रविवारी येणार का? रविवारी येतो मग साहेब मी.
हा, नवी गाडीच पाहिजे असं मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत मी. मी अडचणीत आहे. आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली कधी गाडी देईल.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या आहे का मग परळी?
नाही, मी सोमवार रविवारी.
उद्याच रविवारी साहेब, मग येतो मी तुम्हाला बोलतो ना.
उद्या परवा रविवार, हा सो परवा परवा.
सोमवारी येऊ का? चालतंय, येतो साहेब परळीला.
आता आपण दोन आरोपींमधलं संभाषण ऐकलं. तुम्ही म्हणाले याच्यात धनंजय मुंडे कनेक्शन काय आहे आणि जरांगे बोलतायत त्याला बेस कुठला आहे, तर तेही थांबा, कारण जरांगेंनी जो त्यांच्याकडचा एक हुकमी एक्का होता जी धनंजय मुंडेंची ऑडिओ क्लिप म्हणून त्यांनी ऐकवली ती ऑडिओ क्लिप सुद्धा ऐकूयात.
Dhananjay Munde.
Hello.
साहेब आले परळीला?
नाही नाही, पुण्याच्या आत्ता.
बरं साहेब, काय करायचं मग?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका, थांबा. मला माहिती योग्य वेळेला करतो. तुम्हाला आत्ता गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या पासिंगची.
चालतं, काय अडचण सांगतो. रविवारी येणार का? रविवारी येतो मग साहेब मी.
हा, नवी गाडीच पाहिजे असं मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत मी. मी अडचणीत आहे. आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली कधी गाडी देईल.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या आहे का मग परळी?
नाही, मी सोमवार रविवारी.
उद्याच रविवारी साहेब, मग येतो मी तुम्हाला बोलतो ना.
उद्या परवा रविवार, हा सो परवा परवा.
सोमवारी येऊ का? चालतंय, येतो साहेब परळीला.
त्यामुळे आपण खरं तर आज दिवसभरातला हा सगळ्यात हाय व्होल्टेज ड्रामा आहे जो बीड जिल्ह्यात घडतोय आणि जालन्यात घडतोय, ते म्हणजे अंतरवाली सराटीतून manoj jarange पाटलांनी पत्रकार परिषद घेत मुंडेंवर आरोप केले आणि मग मुंडेंवर आरोप करताना त्यांनी खरं तर आणखी गोष्टी आहेत, खरं तर धनंजय मुंडेंनी एक एक प्रश्न विचारावा आणि आपण त्याला उत्तर देणार आहोत त्यामुळे त्यांनी खरं तर त्यांच्याकडे किती पुरावे आहेत याविषयी ज्यावेळी त्यांना पत्रकारांना विचारलं त्यावेळी त्यांनी आपल्याला हे पुरावे ऐकून म्हणजे कॉल रेकॉर्डिंग्स ऐकून आपण बेजार झालोय आणि हे सगळं आहे हे शॉकिंग आहे. कारण राज्यातल्या मंत्र्यांनी सुद्धा म्हणजे मग ते मराठा समाजाचे असो इतर समाजाचे असो त्यांनी सुद्धा अलर्ट राहावं. फडणवीसांनी असेल, मंत्रिमंडळ असेल, त्या सगळ्यांनी अलर्ट राहावं की काय चाललंय राज्यामध्ये. आणि आपलं तर एक उदाहरण म्हणून बघा आणि त्याच्यावरती तुम्ही कारवाई करा. कारवाई केली नाही केली तरी आपल्याला फरक पडत नाही असं जरांगेंनी म्हटलंय. पण जरांगेंनी केलेल्या आरोपांमुळे आणि ऐकवलेल्या दोन ऑडिओ क्लिप्समुळे खरं तर dhananjay munde यांची विश्वासार्हता याच्यावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतं. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो ते म्हणजे धनंजय मुंडेंना एकूणच सगळीकडून अडकवलं जातंय का, हा जो त्यांचा एक रोख आहे त्याविषयी आपल्याला काय वाटतंय, जरांगेंनी केलेल्या आरोपांविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथेच थांबूया, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.